radhanagari विधानसभा मतदारसंघाचा विकास पर्व. माननीय श्री प्रकाशराव abitkar यांची radhanagari विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदी तिसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री संतोष पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत पिरळ, कुमार इंद्रजित मिसाळ, अमरेंद्र मिसाळ युवा फाउंडेशन, माननीय संतोष पाटील युवा मंच, कैलासवासी पा रा मिसाळ दूध संस्था, श्री अष्टविनायक दूध संस्था, विठ्ठल दूध संस्था, श्री भैरवनाथ दूध संस्था, हनुमान मजूर संस्था, गावातील सर्व तरुण मंडळे, पिरळ, कात्रेवाडी, सावर्धन, डुबलवाडी सर्व ग्रामस्थ. karveer तालुक्यातील मांडरे गावातील एका वृद्धाचा आकस्मिक मृत्यू झालाय, तर तिघांची प्रकृती गंभीर झाली आहे. त्यांच्यावर kolhapur आतील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पांडुरंग विठ्ठल पाटील वय पासष्ट असं मृताचं नाव असून याबाबतची तक्रार karveer पोलिसात दाखल करण्यात आली आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार मांडरे गावात राहणाऱ्या एका शेतकरी कुटुंबातील पांडुरंग विठ्ठल पाटील वय पासष्ट, रोहित पांडुरंग पाटील वय अठ्ठावीस, कृष्णात पांडुरंग पाटील वय एकोणचाळीस व प्रदीप पांडुरंग पाटील वय बत्तीस या चार सदस्यांची पंधरा नोव्हेंबर रोजी अचानक तब्येत बिघडली. त्यानंतर सुरुवातीला त्यांनी स्थानिक डॉक्टरांकडे तीन दिवस उपचार घेतले. मात्र प्रकृतीत कोणतीही सुधारणा होत नसल्यानं उपचारासाठी kolhapur आतील एका खाजगी रुग्णालयात ते दाखल झाले. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळं त्यांच्या उपचाराचा खर्च घरातील जनावरे विकून आणि लोकवर्गणीतून केला जात आहे. यामधील पांडुरंग पाटील यांचा आज उपचारादरम्यान मृत्यू झाला. दरम्यान गावात हा विषबाधेचा प्रकार असल्याची चर्चा सुरू आहे. तसंच मयत पांडुरंग पाटील यांचा विसेरा पोलिसांनी राखून ठेवला असून karveer पोलीस अधिक तपास करत आहेत. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.